मन आणि भावनाशी थेट संबंध असल्याने चंद्र आपल्या दैनंदिन जीवनावर, आपल्या वृत्तीवर आणि आपल्या आध्यात्मिक स्थितीवर खोल प्रभाव पाडतो. वैदिक ज्योतिषशास्त्रात चंद्राला खूप महत्त्व आहे. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. चंद्र आपले मन, भावना, निसर्ग, आरोग्य आणि मातृत्वाशी संबंधित पैलूचे प्रतिनिधित्व करतो. ज्योतिषशास्त्रात चंद्राचे महत्त्व त्याच्या भावनिक स्वरूपात सर्वाधिक आहे. त्याचा परिणाम आपल्या मनावर खूप खोलवर होतो. मनाची स्थिती, संवेदनशीलतेची पातळी आणि आपल्या भावनांना आपला प्रतिसाद चंद्राच्या स्थिती आणि हालचालीद्वारे निर्धारित केला जातो. जीवनात संतुलन आणि आनंद राखण्यासाठी चंद्राची स्थिती आणि त्याचे परिणाम समजून घेणे आवश्यक आहे. असा होतो चंद्राचा प्रभाव. मन आणि भावनांशी थेट संबंध असल्याने चंद्र आपल्या दैनंदिन जीवनावर, आपल्या वृत्तीवर आणि आपल्या आध्यात्मिक स्थितीवर खोल प्रभाव पाडतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेत चंद्र शुभ स्थितीत असतो, तेव्हा तो निरोगी, सकारात्मक भावनासह आनंद, समृद्धीचा, मुलांचा आनंद, आराम आणि आरोग्य सुधारण्याचा कारक असतो. दुसरीकडे जर पत्रिकेत चंद्र अशुभ स्थितीत असेल तर त्याच्या अशुभ प्रभावामुळे व्यक्तीची मनाची स्थिरता, आत्मविश्वास आणि मनोबल कमी होऊ शकते. या स्थितीत ते एखाद्या व्यक्तीला चिंताग्रस्त, अस्थिर, गोंधळलेले आणि आजारी देखील बनवू शकते. चंद्राच्या अशुभ प्रभावामुळे व्यक्ती भावनिकदृष्ट्या अस्थिर होते. विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता प्रभावित होऊ शकते. चंद्र कर्क राशीचा स्वामी आहे आणि जर तो स्वतःच्या राशीत असेल किंवा शुभ ग्रहासह असेल किंवा शुभ ग्रहाशी युती असेल तर ते खूप चांगले परिणाम देते. दुसरीकडे जेव्हा चंद्र त्याच्या दुर्बल राशीत असतो, म्हणजे मकर राशीत असतो किंवा कुंडलीत अशुभ ग्रहासह स्थित असतो किंवा या अशुभ ग्रहांशी युती करतो, तेव्हा ते अशुभ परिणाम देते. चंद्राला बलवान करण्यासाठी अवश्य करा हे उपाय. पत्रिकेतील स्थितीनुसार चंद्र व्यक्तीच्या भावना, स्वभाव, आरोग्य आणि मानसिक स्थिती याविषयी महत्त्वाची माहिती देतो. जर एखाद्याच्या कुंडलीतील चंद्राची स्थिती बिघडली तर राजयोग असूनही ते फलदायी होत नाही. कुंडलीतील चंद्र बलवान असणे खूप महत्त्वाचे आहे. चंद्र मजबूत करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे आईची सेवा करणे. सेवेत प्रसन्न होऊन मातेने दिलेला आशीर्वादाने चंद्रही प्रसन्न होईल. कुंडलीतील चंद्र मजबूत करण्यासाठी उपाय.
रत्नशास्त्रामधील उपाय पाहिल्यास यासाठी तुम्ही शुद्ध मोती धारण करू शकता. वटवृक्षाला म्हणजे वड पाणी अर्पण केल्याने चंद्राची कृपाही मिळते. भगवान शिव आपल्या डोक्यावर चंद्र धारण करतात, त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराला तांदळाची खीर किंवा रबडी अर्पण करणे देखील चंद्रबलासाठी चांगला मार्ग आहे. चांदीचे दागिने परिधान केल्याने देखील इच्छित परिणाम मिळतात. सोमवारी नऊ मुलींना खीर खाऊ घालून चंद्रबल मिळवता येते. लवकर झोपणे हा देखील एक चांगला उपाय आहे. चंद्र बलवान बनवायचा असेल तर रात्री उशिरापर्यंत जागू नका. घराचा पाया घालताना चांदीचा छोटा तुकडा मातीत घातला पाहिजे. असं केल्यानंही चंद्र मजबूत होतो. चंद्राची स्थिती मजबूत करण्यासाठी भगवान शिवाची पूजा करावी. चंद्र बलवान होण्यासाठी सोमवारी शुभ्र वस्त्रे परिधान करावीत. चंद्र बलवान होण्यासाठी मोती धारण करावा. तुम्ही चंद्रकांत मणी, चंद्राचे रत्न देखील परिधान करू शकता. तुमचे मन मजबूत करण्यासाठी तुम्ही भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. कमजोर चंद्र असलेल्या व्यक्तीने आपल्या मित्र आणि वडीलधाऱ्यांशी चांगले वागले पाहिजे. याशिवाय तुमचा चंद्र कमजोर असल्याबद्दल तुम्ही अनुभवी ज्योतिषांचा सल्ला घ्यावा. चंद्र कमजोर असताना पाणी, दूध, तांदूळ यासारख्या पांढऱ्या वस्तूचे दान करा. यामुळे चंद्राचे दुष्परिणाम संपतात. रात्री दूध आणि खीर खाल्ल्याने या सर्व गोष्टीचा परिणाम उलटा होऊ शकतो. त्यामुळे चंद्र कमजोर असताना रात्री या गोष्टीचे सेवन करू नका. चंद्र बलवान होण्यासाठी महादेवाची पूजा करावी आणि किमान दहा सोमवार उपवास करावा. याशिवाय दर सोमवारी महादेवाचा जलाभिषेक करून शिवचालिसाचा पाठ करावा. यामुळे चंद्र मजबूत होईल आणि मानसिक शांतीही मिळेल. जर तुम्ही सोमवारी उपवास करू शकत नसाल तर सोमवारी मिठाचे सेवन करू नका. दही, दूध, तांदूळ, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खा, पण त्यातही मीठ वापरू नका. महादेवाच्या ओम नमः शिवाय या मंत्राचा अधिकाधिक जप करा. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्रदोष असेल तर ज्योतिषाच्या सल्ल्याने चांदीच्या धातूमध्ये मोती धारण करून ते कनिष्ठ बोटात धारण करावे.
महादेवांनी डोक्यावर चंद्र धारण केला आहे, त्यामुळे महादेवाची पूजा केल्याने चंद्रदोष दूर होतो. सोमवारी व्रत आणि पूजा केल्याने चंद्रग्रहाचे शुभ फल प्राप्त होते. चंद्र पाण्याशी संबंधित आहे, त्यामुळे पाण्याचा अपव्यय करू नका. घरात कुठेही खराब नळ, फाटलेल्या पाईप किंवा नळातून पाणी टपकत असेल तर ते त्वरित दुरुस्त करा. पाण्याचा अपव्यय चंद्र ग्रहालाही कारणीभूत ठरतो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्रदोष असेल तर त्याला हृदयाशी संबंधित आजार, फुफ्फुसाचे आजार, मानसिक तणाव, अपस्मार, सर्दी, स्मरणशक्ती कमजोर होणे, अस्वस्थता इत्यादी आजार होऊ शकतात. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.